नमस्कार, स्वागत आहे तुमचं the Riya's किचनमध्ये. कुरकुरीत कॉर्न भजी कशी बनवायची आणि सोडा न वापरता बटाटा टम्म फुगलेली भजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. पावसाळ्यात कणीस खायची मजाच वेगळी असते. कणीस भाजून खाण्याबरोबर ही कुरकुरीत भजीही देखील करून बघा. ही भजी खूप छान लागते. व्हिडिओ पाहण्यापूर्वी जर तुम्ही the Riya's किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग न वेळ घालवता आपण रेसिपीकडे वळूया. इथे आपण आता मक्काचं कणीसला कट करून घेऊया. आपल्याला अलगद मक्काच काढायचा आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. मी इथे ताजं कणीस घेतलेलं आहे स्वीट कॉर्नचं. तुम्ही पॉकेटचे पण स्वीट कॉर्न घेऊ शकता. एक मिरची आणि आल्याचा तुकड्याला पण बारीक कट करून घ्यायचं आहे. इथे चॉप करून झालेलं आहे. आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण कोथिंबीरला बी कट करून घेऊया. मी इथे अर्धीच कोथिंबीरचा वापर करणार आहे. अर्धे आपण बटाट्याची भजीला वापर करून घेऊया. मी इथं बडीशोप, जिरे, ओवा टाकते. ओवांना मस्त क्रश करून घ्यायचे, त्यांचा स्वाद खूप छान उतरतो. चवीनुसार नमक, कॉर्नफ्लॉवर आणि आता आपण जसं लागेल तसं बेसन ॲड करून घेऊया. मी इथं 3 स्पून बेसन टाकलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं इथं आपल्याला पाण्याचा खूप कमी वापर करायचा आहे. मी इथं 2 ते 3च पोहे खायचे स्पून इतकं पाणी यूज केलेलं आहे, नाही तर आपली भजी तेलामध्ये तुटू शकते आणि आपले स्वीट कॉर्न पण तेलात असं फुटू शकतात. इथं बघू शकतात आपलं पीठ रेडी झालेलं आहे स्वीट कॉर्न भजीचं. आता आपण बटाट्याची भजीची तयारी करून घेऊया. मी इथे बटाटा कट करते, एकदम मीडियम स्लाइडमध्ये करायचं आहे आणि पाण्यामध्ये टाकून घेऊया. आता आपण बॅटरची तयारी करून घेऊया. इथं मी बेसन पीठ घेते, बघू शकता तुम्ही. जिरे, ओवा, ओवांना मस्त क्रश करून घ्यायचे. चवीनुसार नमक, चिली फ्लेक्स. इथं आपण हिरवी मिरची, लाल तिखटचा कसलाही वापर न करणार आहोत आणि अगदी दोघं भजींमध्ये आपण सोडा पण नाही वापरणार आहोत. मी इथं कोथिंबीर ॲड केलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला जसं पाणी लागेल तसं ॲड करायचं आहे.
आपल्याला बॅटर जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, असं मीडियम करायचं आहे. याला खूप छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे टम्म फुगतात भजी. बघू शकता तुम्ही, मी व्हिडिओमध्ये दाखवते असं आपल्याला करायचं आहे बॅटर. इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण पोहे खायचे 2 स्पून तेल ॲड करून घेऊया बटाट्या भजीच्या बॅटरमध्ये. परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण एक एक करून तेलामध्ये बटाट्याला बॅटरमध्ये बुडवून तेलात सोडून घेऊया. बघू शकता तुम्ही किती टम्म फुगलेली आहेत आपल्या बटाट्याची भजी न सोडा वापरता. इथं फक्त एकच काळजी घ्यायची की पिठाला खूप छान फेटायचं आहे आणि थोडं गरम तेल ॲड करायचं आहे. आता आपण जेवढे राहिलेले तेवढे बटाट्याची भजी तळून घेऊया. तुम्हाला हाताने व्यवस्थित जमत असेल तर तुम्ही हाताने आणि स्पूनने व्यवस्थित जमत असेल तर स्पूनने, तुम्हाला जे योग्य वाटेल त्याच्याने तुम्ही भजी तेलात सोडू शकता. मी दोघं स्टेप तुम्हाला दाखवलेले आहेत व्हिडिओमध्ये. आपली बटाटा भजी बनवून झालेली आहे. आता आपण स्वीट कॉर्नची भजी बनवून घेऊया. बघू शकता तुम्ही, तेलामध्ये अजिबात विरघळत नाही आहे. खूप कुरकुरीत बनतात हे भजी याच पद्धतीने बनवले तर. मी तर तळायला तेलाचा वापर कमीच केलेला आहे, हे तेल नंतर परत यूज नाही होत म्हणून तुम्हाला हवं तुम्ही तेवढे टाकू शकता. परत आपण सेम प्रोसिजर करून तेलामध्ये स्वीट कॉर्नच्या भज्या करून घेऊया. बघू शकता तिथं माझे सर्व भज्या तळून झालेले आहेत, स्वीट कॉर्नची पण आणि बटाट्याची भजी पण. बघा किती टम्म फुगलेले आहेत, मी तुम्हाला दाखवते. मग कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आणि स्वीट कॉर्नची भजी तुमच्यासाठी नवीन असेल तर या पद्धतीने नक्की करा. तेलात मक्का फुटणार पण नाही आणि भजी विरघळणार पण नाही. या पद्धतीने बनवली तर खूप कुरकुरीत आणि आतून मऊसूत होतात आणि बटाट्याची भजी तर अजिबात तेल वगैरे ओढत नाही. आणि बटाट्याची भजी जर या पद्धतीने बनवली तर खूप टम्म फुगते. सध्या कणीस पण फार फ्रेश येत आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. अशा छानशा रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.